परंतु असं या तालुक्यात झालेलं नाही. युवकांची फक्त फसवणूक गेल्या सत्तर वर्षात झाली. एक पिढी बर्बाद झाली, दुसरी पिढी आता बर्बाद होण्याच्या मार्गावर आली. पाणी प्रश्नावरतीच फक्त चर्चा सुरू झाल्या. आज पाणी आलं, उद्या पाणी, याची आस लागत गेली. विरोधक म्हणतात एम I D C आम्ही आणली, सत्ताधारी आम्ही आणली. ह्या राजकारणात इथल्या माण तालुक्यातला युवक आस लावून बसलाय. दहा बाय दहाच्या खोलीमध्ये वीस वीस लोक राहतात. धनगर समाजाच्या आंदोलनाला सुद्धा आम्ही पाठिंबा, मराठा समाजाने पाठिंबा दिला, मुस्लिम समाजाने. या ठिकाणी जातीय खूप मोठा सलोखा आहे. तुम्ही या ठिकाणी येऊन आम्हाला पाठिंबा देता, आंदोलनाला पाठिंबा देता, सभागृहात बोलला म्हणून सांगता. सभागृहात बोलून काही गोष्टी होत नाहीत. सभागृहात रोज प्रत्येक जण बोलतात.
नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण विधानसभेच्या अनुषंगाने विविध मतदारसंघामध्ये फिरतोय. विविध मतदारसंघातील सामान्य जनतेचा कौल नेमका कुणाकडे आहे हे बघतोय. अ, तेथील कार्यकर्त्यांना विचारतोय तुमच्या भावना काय आहेत, नेत्यांच्या मुलाखती घेतोय की तुम्हाला का आमदार व्हायचं. तर आता अ, man khatav विधानसभा मतदारसंघात अ, सध्या आपण आहोत. निवडणूक अंतिम टप्प्यात आहे, म्हणजे आता आचारसंहिता लागू होईल. अ, आता सध्या आपण म्हसवडमध्ये आहोत आणि आपल्या सोबत आहेत Ganesh katakar. हे राजकीय अ, राज राजकीय राज्यस्तरीय राजकारणामध्ये सक्रिय असतात आणि भारतीय अ, अन्न महामंडळ यामध्ये ते सदस्य आहेत. तर आपण त्यांच्या अ, कडून सविस्तर विश्लेषण जाणून घेणार आहोत, सविस्तर चर्चा करणार आहे. अ, सर नमस्कार, खूप खूप स्वागत तुमचं.
नमस्ते.
अ, आता जे मान खटावचं जे राजकारण सुरू आहे, कसं तुम्ही अ, तुमच्या नजरेतून कसं आहे, म्हणजे काय सांगाल विश्लेषण?
मान खटावमध्ये गेली चाळीस वर्ष झालं एकाच विषयावरती राजकारण सुरू असते, पाणी प्रश्न. देश स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत पाणी प्रश्नासारखा प्रश्न सुटू शकत नाही आणि प्रत्येक राज्यकर्ते सत्ता आल्यानंतर दोष ह्याला द्यायचा, दोष त्याला द्यायचा. मला असं वाटतंय की ज्या ज्या वेळेला सत्ता ज्यांच्या ज्यांच्या आल्या त्या त्या वेळेला पाणी प्रश्न हे मोठ्या प्रमाणात सुटण्यासाठी प्रयत्न झाले. ताकदीनं झाले का तो प्रश्नचिन्ह आहे, ते महाराष्ट्राच्या माण तालुक्याच्या खटाव तालुक्यातल्या जनतेला माहित आहे. पण एक सत्य आहे की या तालुक्याला पाणी प्रश्न काय असतो याबद्दल सारस्व राहिलेलं नाही. प्रत्येक वेळची एखादी निवडणूक आली की कुठंतरी एका ठिकाणावरून पाणी येतं, पुढची पाच वर्ष काय, त्या पाच वर्षात तो शेतकरी पुढच्या पाच वर्षाच्या अपेक्षेनं राहत असतो. आज कॅनल पूर्ण झाले होते. अगदी म्हसवडच्या पूर्वेकडच्या भागामध्ये कुकुरवाड परिसराच्या भागात तारळीचं पाणी कॅनल पूर्ण होऊन लोकांचे ऊस जळाले. तुम्ही भोजलिंगाच्या मंदिरावरती जर गेला तर अर्ध्या माण तालुक्याचं दर्शन होतं. इतका मोठा परिसर पाहिल्यानंतर त्या ठिकाणची खडकाळ जमीन जर आपण बघितली तर आपल्या लक्षात येईल की इथला दुर्गम भाग किती आहे. आपण खरंच या भागाची आदिवासी भागासारखी सुद्धा तुलना होऊ शकते. सत्तर वर्षात अनेक आमदार झाली या ठिकाणी, परंतु ही परिस्थिती निर्माण झाली.
एक खरं आहे की या पाणी प्रश्नाचे जनक जर म्हणायचं गेलं तर आपण त्या काळात धोंडीराम दादा वाघमारे यांना आपण म्हणू शकतो. याचं कारण काय की त्यावेळेला पाणी पाणी आणण्यासाठी खरी संघर्षाची चळवळ उभी राहिली. ज्यावेळेला अपक्ष म्हणून धोंडीराम वाघमारे ज्यावेळेला उभे राहिले त्यावेळेला खऱ्या अर्थानं सरकारमध्ये राज्यमंत्रीपद की तुम्हाला पाणी पाहिजे हा प्रश्न ज्यावेळेला उपस्थित झाला त्यावेळेला माझ्या माण तालुक्याला पाणी पाहिजे. परंतु त्या काळात योजनेला पाणी कोणत्या तलावातून द्यायचं हा सुद्धा एक मोठा प्रश्न होता. कॅनॉल तयार करणं, त्यानंतर म्हणजे एक तळ तयार करावं लागेल की ज्या तलावातून धरण तयार करावं लागेल, ज्या धरणातून पाणी आणता येईल आणि त्यानंतर कॅनॉल तयार करणार. त्या काळातली परिस्थिती, त्या काळातली यंत्रसामुग्री, मला वाटते जेसीबी त्या काळात नव्या नव्यानं सुरू झाले असतील, माणसानं काम करावं लागत होतं. काही वेळेला बोरिंगच्या त्या मशिनरी त्या खडकात फोडून काम, ही मोठी प्रक्रिया होती. परंतु धरण बांधलं, धरण बांधून त्याचा सर्वे केला. ह्या काळामध्ये एवढा मोठा काळ, त्या काळानंतर तरी सुद्धा पाणी या ठिकाणी परतच्या आलेल्या सरकारमध्ये आणण्यासाठी हळूहळू प्रयत्न झाले आणि ते आता कुठंतरी शेवटच्या स्तरावर आले. प्रत्येकाने प्रयत्न केले परंतु त्याचं राजकारण झालं आणि जनतेला त्याचा किळस आला आता पाण्याचा. आणि जनतेला नव्यानं काय हवंय, नव्यानं जनते नव्या युवकांना पाणी आल्यानंतर आपला फायदा किती तोटा किती हे समजायला लागले. आणि आता जनता नव्या विकासाच्या शोधात आता इथली आली. कारण प्रत्येक वेळेला पाणी प्रश्न पाणी प्रश्न लोकांना नको नकोय. एक पिढी होती ती पाण्याची आस धरून बसली होती, आता एक पिढी आली की त्यांना आता त्या पाण्याच्या आसेपेक्षा नव्यानं आपल्याला हा माण तालुका, नव्यानं आपल्याला राज्य केंद्र पातळीवर जायचंय, यासाठी ही लोक आपल्याला पाहतायत आता. तर माण तालुक्यामधल्या खऱ्या अर्थानं युवकांचे प्रश्न अनेक आहेत साहेब, आणि त्या प्रश्नाकडे लोक पाहतायत.
या व्यतिरिक्त आता पाण्या पाण्यापास पाण्याचा मुद्दा हा अनेक वर्ष गाजतोय, त्याच्यावर राजकारण होतंय, तोच मुद्दा तोच मुद्दा, परंतु त्या मुद्द्या त्या मुद्द्याकडे लक्ष केंद्रित करून जे आरोग्य, शिक्षण, रोजगारी, बेरोजगारी या मुद्द्याकडे या मुद्द्यांचा विसर पडतोय का? ते मुद्दे तरी सक्षमपणे आहेत का? म्हणजे काम होतंय का त्यावर?
एक गोष्ट आहे की हे जग आहे ना, हे ग्लोबलायझेशन कडे चालले, मोठ्या डेव्हलपमेंट कडे चालले, हा जगाचाच विषय आहे. त्या तुलनेनं आपण महाराष्ट्र बघितला तर महाराष्ट्रातला काही भाग मोठ्या विकासाकडे चाललाय, त्या तुलनेत आपण माण तालुका हे खूप कमी आहे. ह्याचं कारण काय की आज माण आणि खटाव तालुक्यामध्ये, विशेषतः माण तालुक्यात ग्लोबलायझेशनच्या जगात वावरताना एखादं मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल आहे का, हा प्रश्न आहे. सातारा आज माण तालुक्यातल्या शेवटच्या टोकापासून सातारच्या सातारपर्यंत जायला अंदाजे शंभर ते एकशे वीस किलोमीटरचं अंतर आहे. ग्रामीण भागातून त्या ठिकाणी पोहोचायसाठी कमीत कमी अडीच तास लागतात, कधी कधी तीन तास लागतात. रस्त्याची दुर्व्यवस्था आहे. अशा वेळी आरोग्य केंद्र जे सातारा सिव्हिल हॉस्पिटल आहे त्याची उपशाखा माण तालुक्यात एवढ्या वर्षात काढता आली असती?
आज या ठिकाणी प्राथमिक उप उपचार केंद्राची परिस्थिती काय हा सुद्धा प्रश्न आहे. सत्तर वर्षामध्ये आजपर्यंत आपण ह्या गोष्टी करू शकलो नाही, हे दुर्दैव आहे. पाणी प्रश्नाच्या राजकारणात अडकवून मूलभूत प्रश्न जे समाजाला जीवन जगण्यासाठी अतिशय महत्वाचे असतात ते प्रश्न आपण मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल काढू शकलो नाही. एखादं मोठं कॉलेज आपल्या या ठिकाणी मिळालेलं नाही. त्याच्यानंतर आरोग्याच्या सुविधा आहेत, बेरोजगारांसाठी ज्या गोष्टी करायला पाहिजे होत्या. तुम्ही एक प्रश्न विचारला की युवकांसाठी काय, युवकांसाठी इथली जे वा-, इथलं जे वातावरण आहे ते खूप चांगलं आहे. युवक खूप कष्टाळू आहेत. इथला युवक जो दिवसभर काम करतो, ज्याची वीस वीस एकर शेती आहे, तो वसई विरारला जाऊन काय काम करतो ह्याचं प्रात्यक्षिक सचिनजी तुम्ही बघा, तुम्ही त्याच्यावरती सर्वे करा, तुमच्या लक्षात येईल की राजकारणात ह्या गोष्टी खूप अलिप्त आहेत, ह्या पुढे आणल्या जात नाहीत. लोक माती काम करतात, शेळी मेंढ्या घेऊन आजही लोक बाहेर जातात. निवडणुकीमध्ये अनेक लोक गेल्या सत्तर वर्षातलं आहे, हे आजच्या प्रतिनिधींचं किंवा माग हे सगळ्यांचं नाही, हे सगळ्यांचंच, अं, तो एक त्यांचा नैतिक पराभव असलं असं म्हणावं लागेल की त्यांनी इथली शेळी मेंढे शेळी मेंढ्या घेऊन लोक बाहेर जातात, उन्हातान्हात त्यांचे तिथं राहतात, पाऊस येतो, काय परिस्थिती असते आज सोशल मीडिया आपल्याला कळतं. वसई विरारमध्ये जाऊन राहतात, रंगकामगार म्हणून जातात. चांगली शिकलेली मुलं मुंबईसारख्या ठिकाणी ड्रायव्हर म्हणून जातात, देशभर फिरतात, राज्यभर फिरतात. त्यांना आपल्या घरी येण्यासाठी सहा सात महिना, आज आपण या ठिकाणी राहतो, आपल्या कुटुंबाशी राहतो, सहा सात महिना आपली लोक जात नाहीत बाहेर. खटावसारख्या ठिकाणी सोनेचा सोने सोने व्यापारी म्हणून बाहेरच्या राज्यात लोक राहतात, नेपाळसारख्या लोक राज्यात महाराष्ट्रातले लोक राहतात. आपल्याला काय करता आलं असतं? निश्चित इथले प्रतिनिधी आहेत, इथले विरोधक आहेत, सरकार महाविकास आघाडीचं होतं, भाजपाचं सरकार होतं. या काळामध्ये आज आपल्या ठिकाणी दोन दोन तीन तीन एकर जमीन ज्या रस्त्याच्या लगत आहेत, एखादा मोठा उद्योग आणता आला असता, मोठे उद्योगपतींना या ठिकाणी आणता आलं असतं, त्यांना पार्टनरशिप करून इथला उद्योजक युवक हा उद्योजक झाला असता, त्यानं इथली मुलं कामाला लावली असती. परंतु असं या तालुक्यात झालेलं नाही. युवकांची फक्त फसवणूक गेल्या सत्तर वर्षात झाली. एक पिढी बर्बाद झाली, दुसरी पिढी आता बर्बाद होण्याच्या मार्गावर आली. पाणी प्रश्नावरतीच फक्त चर्चा सुरू झाल्या, आज पाणी आलं उद्या पाणी, याची आस लागत गेली. प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारणाच्या पलीकडे गेलं. पण युवकांना कौशल्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला काय करता येईल? एमपीएससी युपीएससीच्या माध्यमातून मुलं पुण्याला मुंबईला जातात, इथं दहा दहा टक्क्यांनी कर्ज काढून दिल्लीमध्ये या ठिकाणी लोकांना मुलांना पाठवलं जातं. सगळीच मुलं यशस्वी होत नाहीत, जुगार खेळल्यासारखं. पण आमची मुलं एमपीएससी युपीएससीचं एक स्टँडर्ड प्रशिक्षण जर आमच्या तालुक्यात असतं, मान खटावमध्ये असतं, आम्हाला खूप काय करता आलं असतं, आमची मुलं मोठी झाली असती. आम्हाला उद्योगामध्ये आज एम I D सीचा एक प्रश्न आहे. एम I D C असणं तालुक्यात हे ठीक आहे, आपण मान्य करू, पण तालुक्यातल्या आपल्या घरातल्या लोक, या तालुक्यातल्या लोकांचा फायदा काय ह्याच्यावर सुद्धा प्रश्न निर्माण असेल. आज तुम्ही म्हणाल हॉटेलिंग चालू होईल, दळणवळण करेल, पण ज्या वेळेला तुमच्या पवनचक्की आल्या, पवनचक्क्याच्या जमिनी इथल्या शेतकऱ्यांनी विकल्या, आज माझ्या माहितीनुसार तिथले शेतकरी त्या पवनचक्कीच्या जमिनीच्या त्या ठिकाणी पवनचक्की चालू आहे तिथं सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करतायत. ही परिस्थिती आहे. आज माण तालुक्यामध्ये एम I D C आली, आपला विकास होईल. एम I D C असणं हे राष्ट्र राज्याची देशाची गरज आहे. पण त्याच एम I D सीच्या माध्यमातून युवकांना आपण कौशल्य प्रशिक्षण देऊ शकतो का? एम I D C कधी होणार याचा पूर्णपणे आपल्याकडे कुठलाही अजेंडा नाहीये. फक्त एम I D C होणार हा अजेंडा आहे. हा अजेंडा विरोधक म्हणतात एम I D C आम्ही आणली, सत्ताधारी आम्ही आणली. ह्या राजकारणात इथल्या माण तालुक्यातला युवक आस लावून बसलाय की आम्हाला उद्योग व्यवसाय पाहिजे आणि उद्योग व्यवसायासाठी इथल्या युवकांना कुठलाही सोर्स नाही. आणि आजही मुंबई पुण्याच्या निवडणुकीमध्ये मुंबई पुण्यावरून आणायचं म्हटलं तर आज सर्वच राजकीय पक्षांची कसरत उठते. माझं मत आहे की खऱ्या अर्थानं इथं प्रचार करण्यापेक्षा दोन्ही राजकीय पक्षांनी मुंबई पुण्यामध्ये गेलं पाहिजे होतं आणि खरी परिस्थिती काय आहे ती तिथं लक्षात आली असती. दहा बाय दहाच्या खोलीमध्ये वीस वीस लोक राहतात, ही परिस्थिती आहे. त्यामुळं कौशल्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून इथं विकास करता आला असता, हॉस्पिटलच्या माध्यमातून. आज ग्रामीण भागातले रस्ते ही काय परिस्थिती आहे? ग्रामीण भागात रस्त्याची परिस्थिती ही प्रत्यक्षदर्शनी बघावी लागेल. खूप वाईट अवस्था आहे या रस्त्याची सुद्धा. त्यामुळे विकासाच्या दृष्टीनं हा माण तालुका खूप पाठीमाग आहे.
खरं तर तुम्ही राज्यभर फिरत असता, विविध ठिकाणी दौरे करत असता, त्यामध्ये तुम्ही आता सांगितलं की माण तालुक्यामध्ये बाकीच्या तालुक्यापेक्षा माण तालुक्यामध्ये तसा डेव्हलप झाला नाही, विकास झाला नाही. अं, दुसरा एक मुद्दा की माण तालुक्यामध्ये अनेक आंदोलने झाली आरक्षणासाठी, धनगर, मराठा, अं, राज्यभर सुरू आहेत, पण माण तालुक्यातलं राजकारणामुळं आंदोलन अं, थांबलंय का किंवा आंदोलनाची परिस्थिती काय काय झाली याबद्दल काय सांगाल?
मा-, माण तालुक्या खऱ्या अर्थानं राज्याच्या सेंट्रलाइज ज्या ठिकाणी मुख्य आंदोलन होतं त्या ठिकाणी आंदोलन, मराठा आरक्षण असू द्या, धनगर आरक्षण असू द्या किंवा अनेक आरक्षणाची झळ ही सुरू आंदोलन सुरू होती. माण तालुक्यात ही वेगवेगळ्या जाती धर्मांनी आंदो-, आंदोलनामध्ये गेले. महत्वाचं माण तालुक्यातलं एक वैशिष्ट्य आहे की मराठा क्रांती मोर्चाचं मी पण त्या आंदोलनामध्ये सक्रिय होतो. ज्यावेळेला आंदोलन सुरू झालं त्यावेळेला धनगर समाजाचे जे युवक आहेत, जे सक्रिय आंदोलनात असतात, त्यांनी त्या ठिकाणी येऊन पाठिंबा दिला होता. मुस्लिम समाजाने पाठिंबा दिला होता. तिथल्या सगळ्या जाती धर्माचा एक एकोपा या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आला होता.
धनगर समाजाचं सुद्धा आंदोलन झालं. धनगर समाजाच्या आंदोलनाला सुद्धा आम्ही पाठिंबा, मराठा समाजाने पाठिंबा दिला, मुस्लिम समाजाने. या ठिकाणी जातीय खूप मोठा सलोखा आहे, एकमेकाचे मित्र म्हणून या ठिकाणी वागतात. परंतु हीच गोष्ट इथल्या राज्यकर्त्यांना आवडत नाही. इथले राज्यकर्ते धनगर समाजाचे युवक उपाशी बसले असताना ते आंदोलन कसं थांबवावं ह्यासाठी धडपड करत होते. शेवटी समाजाचा विषय आहे, परंतु ते माण तालुक्यात माझ्या दृष्टीनं झालेलं नाही. ते आंदोलन उलट मोडीत काढलं. माझं तर असं मत आहे की त्या आंदोलनाच्या माध्यमातून खूप काही गोष्टी माण तालुक्याला मिळाल्या असत्या. या ठिकाणी ज्यावेळेला पृथ्वीराज देसाई, शंभूराज देसाई हे सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री होते, धनगर समाजाचे आंदोलन हे संपवण्यासाठी, त्या मुलांचं उपोषण करण्या संपवण्यासाठी आले होते. आरक्षणाबरोबर या ठिकाणी उद्योग, व्यवसाय अनेक योजनांच्या माध्यमातून त्या करता आल्या असत्या, त्यांच्याकडे मागणी करता आली असती. आज मोठमोठ्या युवकांना बँका कर्ज देत नाहीत, त्या कर्ज देण्यासाठी स्वतः पालकमंत्र्यांनी लक्ष घातलं असतं. सचिनजी, तुम्हाला सांगतो, त्या आंदोलनाच्या माध्यमातून धनगर समाजाच्या दोन ते तीन हजार मुलांना थेट लाभ झाला असता, परंतु ते शंभूराज देसाई साहेबांच्या माध्यमातून झालं नाही. पालकमंत्री होते, आंदोलन हे थांबवण्यासाठी आले होते, त्यांनी हाताला काय घेतलं? हे दुर्दैव आहे. मला कुठल्या समाजावरती, कुठल्या जाती धर्मावर बोलायचं नाही, पण त्या समाजाने मोठं झालं पाहिजे, राज्यकर्त्यांनी त्यांना दिलं पाहिजे होतं, पण आंदोलन मोडीत काढायचं एवढंच पण केलं. अगदी मराठा समाजाच्या आंदोलनात सुद्धा अमोलजी कोल्हे खासदार असताना आले होते. मी त्यांना सुनावलं होतं की तुम्ही या ठिकाणी येऊन आम्हाला पाठिंबा देता, आंदोलनाला पाठिंबा देता, सभागृहात बोलला म्हणून सांगता. सभागृहात बोलून काही गोष्टी होत नाहीत. सभागृहात रोज प्रत्येक जण बोलतात, त्याच्या रेकॉर्डवरून किती प्रश्न मार्गी लागतात, हा सुद्धा प्रश्न आहे. मी अमोलजी कोल्हेंना त्यावेळेला बोललो होतो. स्वतः त्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही व्यासपीठावर येणाऱ्या प्रत्येकाला हा प्रश्न विचारला होता. अगदी त्या आंदोलनात काही लोक आले पण नाहीत आम्हाला पाठिंबा द्यायला. दुर्दैव आहे, आम्हाला त्याच्याशी ती चळवळ मुळात मोडून कशी पडेल ह्यासाठी सत्ताधाऱ्यांनी प्रचंड प्रयत्न केले, परंतु आता युवक जागृत झालेत, त्यामुळे ती चळवळ मोडणार नाही, मोडली नाही आणि ताकदीनं पुढे जाईल. फक्त माझी मान खटावातल्या सगळ्याच जाती धर्माच्या युवकांना एक विनंती अशी आहे ह्या माध्यमातून की आपल्याला जे फसवलं जाते, आपल्याला आरक्षणाच्या जातीच्या नावाखाली अनेक गोष्टी केल्या जातात, त्यापेक्षा ज्यावेळेला घरी येत आहेत राज्यकर्ते त्यांना एकच गोष्ट आपण सांगितली पाहिजे माण तालुक्यातल्या युवकांनी की बाबांनो, तुम्ही ह्या गोष्टी करू शकला असता, तुम्ही आमच्यासाठी उद्योग व्यवसाय आणू शकला असता, आमच्या मुलांसाठी मुंबई पुण्यामध्ये वसतिगृह बांधू शकला असता, आमच्या मुलांसाठी तुम्ही मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल आणला हे करू शकला असता, आमच्या मुलांसाठी तुम्ही आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करू शकला असता, M P S C U P S C करू शकला, सेंटर उभी करू शकला असता, आमच्या मुलांसाठी तुम्ही उद्योग व्यवसायासाठी बँका कर्ज देतात, आज कुणाकडे पैसे नाहीत, युवकांना भागीदारीतून व्यवसाय करू शकला असता. धुळदेव सारख्या एम I D C ज्यावेळेला तिथल्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या काही मातब्बरांनी विकत घेतल्या, का जनजागृती केली नाही मान खटावमधल्या राज्यकर्त्यांनी की नाही हे जमिनी तुम्ही विकू नका? का ती माणसं तुमचीच आहेत, गेल्या सत्तर वर्षात तुम्हालाच मतदान करतायत, का तुम्ही जनजागृती केली नाही? त्या ठिकाणी जर त्या जमिनी त्यांच्याच नावावर राहिल्या असत्या तर आज त्यांचाच फायदा झाला असता. तीच माणसं आज एम I D C मध्ये कुठला तरी उद्योगपती येणार आहे त्याच्याशी पार्टनरशिप केली असती. हे झालेलं नाही, हे करायचं नाही, आपल्याला विस्थापित करायचं आहे आणि विकासाच्या नावाखाली स्वतःच्या आर्थिक स्रोताची ज-, ज-, खळी भरायची आहेत आणि पाणी प्रश्नाचं राजकारण करायचं आहे. पाणी प्रश्नाचं श्रेय घ्यायचं जर झालं, तुम्हाला माहित नाही, मी स्वतः भगतसिंग कोश्यारी हे राज्यपाल होते त्यावेळेला एक शिष्टमंडळ काही लोकांचं घेऊन गेलो होतो आणि हे कटापूरची योजना ही त्या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार होतं, लागू करा असं आम्ही त्यांच्याकडे मागणी केली होती. मग त्याचं श्रेय मी घ्यायचं का? ते पाणी आता आले, त्याचं टेंडर निघाले, त्याचं श्रेय मी घ्यायचं का? असं होत नसतं. मागणी करणं त्यावेळी आमचे संबंध होते, मागणी करणं एक काम आहे सरकारचं, त्या सर्वांनुसार देणं काम आहे. जे प्रतिनिधी आहेत त्यांचं आपल्या समाजासाठी लोकांसाठी इथं विकासात्मक दृष्टीनं करणं काम आहे, परंतु त्याचं राजकारणात भांडवल करून इथला मान तालुक्यातला खटाव तालुक्यातला युवक वर्ग हा विस्थापित करून भविष्यात राजकीय पोळी भाजण्याचं काम या ठिकाणी राजकर्त्यांच्याकडून होतंय. हे मान तालुका आणि खटावसाठी खूप मोठं दुर्दैव आहे.
अ, तर खूप छान तुम्ही सांगितलं. तुमच्या बोलण्यातून असं जाणवलं की अ, या आता तालुक्याला बदल पाहिजे. म्हणजे तुम्ही ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी या तालुक्यामध्ये झाल्या नाहीत, या व्हायला पाहिजे होत्या. खरं तर आता मुद्दा अ, विधानसभेचा आहे. अ, आता लोकांनी लोक ठरवणार आहेत. तुम्ही जे सांगितले तर त्याप्रमाणे लोक ठरवणार आहेत. तर खूप छान मुलाखत दिली यांनी. खूप खूप धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.